तत्कालीन मुंबई इलाख्याचे पहिले अर्थमंत्री, सत्यशोधक चळवळ छत्रपती शाहू महाराज, प्रबोधनकार ठाकरे, कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याशी असलेले त्यांचे संबंध अशा सामाजिक कार्यावर अधिक व्यापक संशोधन होऊन ते जनसामान्यांपर्यंत पोहोचण्याची गरज असल्याचं प्रतिपादन रयत शिक्षण संस्थेचे माजी अध्यापक, लेखक प्राध्यापक महावीर मुळे यांनी केले. दक्षिण भारत जैन सभेच्या वतीनं सभेचे संस्थापक स्वर्गीय अण्णासाहेब लठ्ठे यांच्या चौऱ्याहत्तरव्या पुण्यतिथीनिमित्त मुख्यालयात आयोजित केलेल्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. यावेळी सभेचे चेअरमॅन श्री रावसाहेब जी पाटील, मुख्य महामंत्री डॉक्टर अजित पाटील, ट्रस्टी शांतीनाथ नंदगावे, सभेच्या पदवीधर संघटनेचे चेअरमन प्राध्यापक ए ए मुडगलगी, जॉ सेक्रेटरी बी बी शेंडगे, वैभव पाटील, कुंतीनाथ नांदणे आदी उपस्थित होते. ते पुढे म्हणाले, कर्मवीर भाऊराव पाटील आणि तत्कालीन शिक्षणाधिकारी वि द घाटे या दोघांनी अर्थमंत्री अण्णासाहेब लठ्ठे यांच्याकडे व्हॉलंटरी स्कूलच्या संदर्भात अनुदानाची मागणी केली. अण्णासाहेब लठ्ठे यांनी तत्काळ मागणीपेक्षा दुप्पट अनुदान देऊन दोन लाख रुपये मंजूर केले. या अनुदानामुळे त्याकाळी सातारा आणि तत्कालीन दक्षिण सातारा, सांगली जिल्ह्यामध्ये पाचशे अठ्ठावीस व्हॉलंटरी स्कूल प्राथमिक शाळा सुरू झाल्या. यामागे तत्कालीन अर्थमंत्री स्वर्गीय दिबा अण्णासाहेब लठ्ठे यांची दूरदृष्टी दिसून येते. सत्यशोधक चळवळीच्या अहमदनगर येथे झालेल्या पाचव्या अधिवेशनाचे स्वर्गीय अण्णासाहेब लठ्ठे हे अध्यक्ष होते. याची तसेच त्यांच्या सत्यशोधक चळवळीमधील कार्याच्या काही नोंदी सभेच्या वतीनं प्रकाशित झालेल्या य दि फडके यांनी लिहिलेल्या लठ्ठे चरित्रामध्ये राहिलेल्या दिसून येतात. याविषयी पुनर्संशोधन, पुनर्लेखन होणे आवश्यक असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. या संबंधातील नवीन पुस्तक सभेमार्फत प्रकाशित करण्यात येईल. स्वर्गीय लठ्ठे यांच्या योगदानामुळे दिनांक तीन एप्रिल अठराशे नव्याण्णवमध्ये स्थापन झालेल्या दक्षिण भारत जैन सभेने अखंडित सेवेची एकशे पंचवीस वर्ष पूर्ण केलेली आहेत, असे चेअरमॅन रावसाहेब पाटील यांनी यावेळी सांगितले. पत्रकार राजेंद्र शिंदे, जी न्यूज.